नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील विनोदी भूमिका साकारणारे सर्वांचेच लाडके विनोदवीर म्हणजेच विजय चव्हाण. मोरूची मावशी या नाटकातील त्यांनी साकारलेली स्त्री व्यक्तिरेखा विशेष कौतुकास्पद ठरली आणि तेव्हापासूनच ते महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचले. मराठी सिने इंडस्ट्रीला लाभलेलं हरहुन्नरी व्यक्तिमत्व तेच आहेत. त्यांनी आपल्या कारकिर्दीत मराठी सिनेसृष्टीचा बराच मोठा काळ गाजवला होता. नाटक, सिनेमा यासारख्या माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन केले होते. आता ते आपल्यात नाहीत तरी त्यांचे सिनेमा व नाटकातून त्यांच्या आठवणी आपल्या मनात कायम ताज्या राहतील. विजय चव्हाण यांनी चार दशकापेक्षा अधिक काळ मराठी नाटक, सिनेमामध्ये अधिराज्य गाजवलं होतं. पण फुफ्फुसाच्या आजाराने दोन हजार अठरामध्ये त्यांचे निधन झाले. पण जाण्याआधी त्यांची एकच इच्छा होती, त्यांना आपल्या सुनेचे तोंड बघायचे होते. विजय चव्हाण यांची पत्नी विभावरी चव्हाण तर मुलगा वरद चव्हाण. वरद हा देखील सुप्रसिद्ध कलाकार आहे. त्यांनी साकारलेल्या पोलिसांच्या भूमिका विशेष गाजल्या. दोन हजार सोळापासून विजय चव्हाण यांची प्रकृती खूपच खालावली होती. अक्षरशः दहा ते पंधरा दिवस ते बेशुद्ध होते आणि अचानक एक दिवस त्यांना शुद्ध आली तेव्हा ते आईला म्हणाले की मला वरदचं लग्न बघायचं आहे. ज्या दिवशी ते शुद्धीवर आले तो दिवस होता आठ फेब्रुवारी. आमच्या दोघांचा त्याच दिवशी वाढदिवस असतो. तो आमचा योगायोग आहे. मग आम्ही त्याच दिवसापासून मुली शोधायला सुरुवात केली. मला प्रज्ञाचं स्थळ आलं. वडिलांची मुलीचा फोटो न पाहताच त्यांनी पसंती कळवली. मुलीकडच्यांनीही मला होकार दिला. त्यावेळेस माझी शंभर डेज ही मालिका चालू होती आणि त्यांच्या घरचे सगळेच मंडळी ही मालिका पाहत होते. पुढे आमचा साखरपुडा झाला. प्रज्ञा एक दिवस आमच्या घरी आली आणि बाबांनी तिला सूनबाई अशीच हाक मारली. तिने बाबांसाठी पोळ्या बनवल्या. अक्षरशः बाबांनी त्या पोळ्या खाल्ल्या आणि बोलले की मी आता जायला मोकळा झालो आणि तसंच काही झालं. बाबा महिन्याभरातच आम्हाला सोडून गेले. आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे सुप्रसिद्ध कॉमेडीचे बादशहा विजय चव्हाण यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मंडळी, तुम्हाला त्यांचा कुठला चित्रपट किंवा कुठले नाटक आजही खूप आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.